नमस्कार, माझे नाव अर्पिता मिलिंद शेळके. इयत्ता तिसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेवगाव, मराठी मुली, तालुका शेवगाव, इयत्ता तिसरी. आम्हाला शासनाने ही पेटी दिलेली आहे, गणित संच पेटी, म्हणून आम्हाला खूप आनंद होत आहे, म्हणून आम्हाला खूप आनंद होत आहे. Thanks.
ह्याचा आम्हाला खूप उपयोग झालेला आहे. आजच आम्ही घड्याळ शिकलो, ह्याच्यामुळे सगळे समजले. Thank you.
नमस्कार, माझे नाव श्रीमती शेलार शुभांगी भाऊसाहेब. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेवगाव, मराठी मुली, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
ठिकाणी महाराष्ट्र शासन समग्र शिक्षा अंतर्गत प्रगत गणित विषय समृद्धीकरण शैक्षणिक साहित्य संच सर्व महाराष्ट्रातील शाळांना दिलेले आहे. महाराष्ट्र शासनाचे खूप खूप आभार आहे की या शैक्षणिक साहित्यामुळे विद्यार्थी खूप आनंदून गेलेले आहे आणि जो प्रभावी अभ्यास म्हणतोय ना, तो या शैक्षणिक साहित्यामुळे विद्यार्थ्यांचा होणार आहे. याचा उपयोग विद्यार्थी आनंदाने हसत खेळत वाचन लेखन की जे निपुण भारत अंतर्गत जी मुलांचं वाचन, लेखन आणि गणन या तीन गोष्टीवर जसा भर हवा, जो भर अपेक्षित आहे त्याला साजेसे हे शैक्षणिक साहित्य तयार केलेले आहे आणि याचा उपयोग महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना होणार आहे. Thank you, thank you so much.
हे आहे टेंग्राम पुस्तका.